नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आंब्याची कुल्फी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि यासाठी वापरलेलं आहे अर्धा लिटर दूध. हे दूध आपल्याला फुल क्रीम दूध वापरायचं आहे. कुल्फी बनवण्यासाठी शक्यतो फुल क्रीम दूध वापरा. आणि दुधाला एकदा उकळी आल्यानंतर गॅस अगदी बारीक करून घेऊयात. हे दूध आटवण्यासाठी आपल्याला आता गॅस बारीक केलेला आहे आणि गॅसवर मध्ये मध्ये आपल्याला थोड्या वेळानं या पद्धतीनं चमच्यानं कंटिन्युअस हलवत हे दूध आटवून घ्यायचं आहे. तर हे आटून तयार झालेलं दूध बघू शकता अर्धापेक्षाही कमी झालेलं आहे हे. आणि हा पसरटं भांडं घेतल्यामुळे आपल्याला या पद्धतीने साईडला जमा झालेली साई यामध्ये काढून घेता येते. हे पहा, छान अगदी घट्ट दूध तयार झालेलं आहे. दूध आटण्यासाठी आपल्याला साधारण पंचवीस मिनिटं लागलेली आहेत आणि कुल्फी छान सेट होण्यासाठी आपल्याला या प्रकारे हे आटवून घेतलेलं दूध व्यवस्थित थंडही करून घ्यायचं आहे. यापूर्वी मी यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे साखर घातलेली आहे. इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता, कारण आंबा कितपत गोड आहे आणि तुम्हाला साखर किती लागणार आहे हे तुम्ही ठरवू शकता. आता साखर दुधामध्ये विरघळल्यानंतर साधारण पाच मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. हे पहा, आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. यानंतर आपल्याला लागणार आहे आंबा. पिकलेला आंबा घ्यायचा आहे. पिकलेल्या आंब्याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ऋतूही बदललेला आहे आणि भरपूर उन्हाळा सुरू झालेला आहे. तर असं या उन्हाळ्यामध्ये बाहेरून कुल्फी आणून खाण्यापेक्षा या पद्धतीने अगदी घरच्या घरी सोपी झटपट कुल्फी आपण नक्कीच बनवू शकतो. तुम्ही अजूनही केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आता अजून एक आंबा मी इकडे कापून घेतलेला आहे. लागलाच तर आपण हा आंबाही वापरणार आहोत. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये गर घालून याला आपल्याला व्यवस्थित बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. यानंतरही जर तुम्हाला वाटत असेल तर आंब्यामध्ये जर फायबर्स किंवा बारीक कण काही दिसत असतील तर ते व्यवस्थित फिल्टर करून घ्या. व्यवस्थित गाळणीनं गाळून नंतरच आपल्याला या दुधामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. आंबा घालण्यापूर्वी बघायचं आहे दूध व्यवस्थित थंड झालेलं हवं. हे पहा, आता सर्व गर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्हाला याला अजूनही छान टेक्स्चर पाहिजे असेल किंवा मिक्सरच्या भांड्यातूनही फिरवून घेतलं हलकं तरी चालेल. आता या पद्धतीचा मोल्ड आहे माझ्याकडे, तुमच्याकडे या पद्धतीचा मोल्ड असेल तर नक्की वापरा. तर छोट्या छोट्या वाट्यांमध्येही या पद्धतीने कुल्फी सेट करण्यासाठी ठेवू शकता. फक्त वाटीला आपल्याला ॲल्युमिनियम पेपर किंवा फॉईल लावून घ्यावी लागणार आहे. आता हे पहा, हे तीन सेटमध्ये मी लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये कुल्फीचं हे सर्व मिश्रण घालून घेतल्यानंतर याला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावल्यामुळे यामध्ये बर्फ जमा होत नाही. चला तर आता फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया. साधारण सात ते आठ तासानंतर बघितलेलं आहे आणि कुल्फी मस्त तयार झालेली आहे. आणि साधारण पाच ते सहा वेळा या पद्धतीने हातावर भांडं फिरवून घेऊयात आणि मस्त बघू शकतात कुल्फी आपली तयार झालेली आहे आणि अगदी इझिली निघत आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी सोपी आहे आणि बाहेरून कुल्फी आणण्यापेक्षा या पद्धतीने घरच्या घरीच मस्त मँगो कुल्फी तयार करा. तुम्ही तयार केलेली कुल्फी कशी झाली होती हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनलसाठी जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितलात त्यासाठी मी तुमचे सर्वांचेच पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. चला तर भेटूयात अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.